तो विचार कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे. ज्यांनी मतदानाचा अधिकार तुमच्या हातात दिला, बोटात दिला, ते पूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, पहिला तीर ज्या इंग्रजावर चालवला ते आमचे बिरसाजी मुंडे, बिरसाजी बिरसा मुंडाजी, वीरांगना अहिल्यादेवी होळकर यांना नतमस्तक होतो. मित्रो, जेव्हा मी बडेसाहेबाचं भाषण ऐकत होतो, त्यातून एकच पाहत होतोय, एवढी इमानदारी असणारा माणूस मी पहिल्यांदा पाहतोय. नाव शंकर आहे आणि माणूस आहे भोला आहे. त्या गळ्यातला साप कधी त्यांनी दाखवला नाही असं वाटते मला. कदाचित विरोधकांना जर तो साप दाखवला असता तर थोडं बरं झालं असतं. मी येणार नव्हतो सभेला. म्हटलं, मागच्या वेळेस आपण ज्यांनी निवडून दिलं त्यांनीच खाना खराब करून टाकला, आपण कुठल्या तोंडानं गेलो पाहिजे? विलासराव पवारला फोन केला, आमचे जिल्हा प्रमुख आहे, मानकर आहे, प्रशांतराव ना, प्रवीण मानकर आहे, आमचे ते संचालक आहे मानकर साहेब, यांनी खूप आग्रह केला, यायलाच पाहिजे, कारण तुम्ही चूक केली आहे ती दुरुस्त केली पाहिजे. आणि मग मला हे विचार आला का नाही आपण जाऊ. बरेच लोकांचे फोन घेऊन नंतर आले मला. पण महाराष्ट्रात आम्ही CM to PM पर्यंत, म्हणजे मोदीजींच्या गावात जाऊन आंदोलन ठोकणारा बच्चू कडू आहे. हम डरने वाले थोडे आहे. आमच्यापासून भीती फार दूर लांब प्रवास करतं, ते जवळ येत नाही. 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर आणि एकही गुन्हा स्वतःसाठी नाही आहे, सर्वसामान्य माणसासाठी आहे. जे अपंग दिसतं ना इथं, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये यांच्यासाठी कोणी बोलत नव्हतं, एक आवाज सुद्धा विधानसभेत होत नव्हता, कारण त्यांची मतं कमी आहे ना. मतं नाही तर त्याचा विचारही नाही या महाराष्ट्रामध्ये. हिंदुस्थानचं राजकारण असंच झालेलं आहे, ज्याचे मतं नसन तो मेला तरी चालतं या देशामध्ये. मताशिवाय आम्हाला काहीच करायचं नाही आहे. आणि ज्या दिव्यांगाला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ऐकायला येत नाही, ज्याला डोळे नसन त्यांना आपल्या आईचा चेहरा सुद्धा पाहिला नाही, असे दुःख घेऊन जगत होते सगळे दिव्यांग बांधव.
आम्ही किमान आम्ही पाहतो त्याच्यासाठी 200 गुन्हे दाखल करून घेतले, GR काढले आपण. पण जेव्हा एखादा सीओ किंवा एखादा आयुक्त जर काम करत नाही तर त्याला कानपडीत मारण्यासाठी सुद्धा बच्चू कडू मागं पुढे राहिला नाही, कारण यांचे दुःख त्याच्यापेक्षा जास्त होते. 600 रुपयाचा महिना आता 2500 रुपये झाला. 600चा 1000 केला, 1000चा 1500 केला. उभ्या विधानसभेमध्ये एकच फक्त बच्चू कडू बोलणारा होता. सक्का भाऊ सुद्धा उभा राहत नाही तिथे बच्चू कडू त्याच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलेला आहे. त्यांचा आवाज आम्ही झालेला, आमचा आनंद हा आनंद आहे. कोणी प्रत्येक धर्माचे हृदय सम्राट होत आहे, पण आम्ही खऱ्या अर्थानं यांच्यासाठी कार्यकर्ता झालो आहोत. हा आनंद सगळ्यात मोठा आहे. एखादा मुख्यमंत्री भेटल्यापेक्षा माझ्या अपंगाला उद्या जर आम्ही 2,500-3,000 रुपये महिना मिळून दिला, त्या मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त आनंद आमच्या ठाई आहे, लक्षात ठेवा. जे तुकारामानं सांगितलं, पैगंबरानं सांगितलं का पड़ोसी अगर भूखा सोता है तो फिर नमाज करने में मजा नहीं आती, कोई संबंध नहीं रखता. मेरा पड़ोसी भी भूखा नहीं रहना चाहिए, ये पैगंबर ने बात रखी है. तेच आमच्या तुकारामानं सांगितलं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू वळखावा, देव त्यासी जाणावा. या एका अभंगावर अख्खा आयुष्य आम्ही पणाला लावण्याचं काम केलं आयुष्यामध्ये. आम्हाला जाता आलं असतं एखाद्या पक्षामध्ये. अनेक लोक माकड्यासारखे उडी टाकतं, वानर काय माकडं काय उडी टाकणार. या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून या झाडावर, किती पक्ष बदलवणार रे साले हो तुम्ही? काही लाज गीज आहे का नाही तुम्हाला? लगेच तुम्ही 2 महिने झाल्यानंतर लगेच पळापळी सुरू करताय. आम्ही ठरवलो का सर 6 महिन्यांना आम्ही इथे येणार लोकांचे प्रश्न ऐकासाठी, आणि तुम्ही 6 महिन्यातच पक्ष बदलून टाकलाय. आखरी आम्ही पाहतोय रस्ते आणि नाल्या म्हणजे विकास होत नाही. त्या रस्त्यावर चालणारा माणूस विचारानं चालला पाहिजे. हा विकास खऱ्या अर्थानं आम्ही केला पाहिजे. तुमच्या डोक्यात विचारच नाही चाले हो तर घर बांधून करायचं काय? विचार फार महत्वाचा आहे. आणि घर पेटणारी भाजपा जे हिंदुत्वाच्या नावावर मतं मागताय, चालो तुमचं हिंदुत्व कुठलं रे? चौकात बोंबलल्यानं काय हिंदुत्ववादी होतंय? रोज 12 शेतकरी आत्महत्या करतात, 12 ते शेतकरी, ते काय हिंदू नाही का भाजपवाले? तुमचं हिंदुत्व फक्त निवडणुकीपुरतं आहे. बटेंगे तो कटेंगे. आता रोज कटतंय आमचा शेतकरी. काय भाव भेटले कापसाला? काय भाव भेटले आमच्या सोयाबीनला? या हरामखोरानं सांगितलं होतं का हमी भावाच्या 20% बोनस देऊ, आणि तरी त्यांना मत मारणारी अवलाद असेल ना तर त्यांना पहिले रस्त्यावर चौकात खेचलं पाहिजे.
रोज आमचा शेतकरी पाय घासून मरत असत आणि सरकार उघड्या डोळ्यानं पाहत असणार आणि आम्ही सगळे सहन करत असणार, तर मित्र, त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे, एकत्र झालं पाहिजे. आज बरं वाटलं का सगळे अपक्ष होते इथं, सगळे अपक्ष आहे. इनके लिए टाळी बजाओ. हे साले दिल्ली मुंबईचे गुलाम नाही आहे लोक. आणि आम्ही नेहमी ठरवलं आहे का हम दिल्ली मुंबई के नेताओं के गुलाम नहीं रहेंगे. हम इन जनता के गुलाम रह सकते, लेकिन नेताओं के नहीं रह सकते. त्यांनी तिकडून तिकीट द्यावं, यांनी इकडे शेपूट हलवावं. वरतून तिकीट आली काँग्रेस, भाजप कोणाचे का जमलं तुमचं काम, आता मत तुम्हाला. हा धंदा बंद करावा लागणार आहे. माज आला साल्यांना, एवढी मस्ती. काल प्रवेश घेतला बावनकुळे, सहा जण रेती तस्कराचा प्रवेश, सगळे रेती तस्कर, सगळी गुंडागर्दी भरलेली आहे. पुन्हा महाराष्ट्र बीड होतं का? बीड बिहार झालेलंच आहे. पण हे आम्ही पाहतोय, हा महाराष्ट्र बीड किंवा बिहार उद्याचं नाही आहे. इथं शांततेनं आणि तेवढ्याच ताकदीनं आवाज एकमेकाच्या विरोधातला नाही, तर आवाज आमच्या मजुराचा, माझ्या शेतकऱ्याचा बुलंद झाला पाहिजे. याच्यासाठी एकत्र होणं गरजेचं आहे. पण तुम्हाला जातीपाती धर्माच्या नावानं लढवल्या जातं. आता होणार भाषण, पेटवल्या जाणार धर्म. मुस्लिम खतरे में है, हिंदू खतरे में. साले, हे नेते खतऱ्यात असतं, मग हे धर्म खतऱ्यात आणतात. यांची बुळाखालची वाळू गेली ना, तेव्हा याला धर्म आठवतो साल्यांना. तुम्ही लग्नात मुसलमानाले बोलावताय, मुसलमान हिंदूले लग्नात बोलावतोय, रोज ओट्यावर बसतोय, बाजूने याचं दुकान मुसलमानाचं, तिकडे हिंदूचं, रोज बोलताय आणि निवडणुकीतच तुमचा साले धर्म आठवताय. हरामखोरो, तुम्हाला माहित आहे का, आमच्या मनगडात जोर नाही आहे, पण जात पेटवल्याशिवाय मतच भेटत नाही ना. कारण काम करण्याची ताकद, अवकात नाही यांची. यांची काम करण्याची अवकात असती तर धर्म आणला नसता. आम्ही जे लढतोय, पडल्यानंतर सुद्धा बच्चू कडूवर 50 गुन्हे दाखल झाले. आठ आम्ही पाहतोय, पुऱ्या महाराष्ट्रात 350 सभा शेतकऱ्यासाठी घेतल्या. जर त्या दिवशी पाऊस आला नसता ना भाऊ, 29 तारखेला रात्रीचा नागपूरला, दुसऱ्या दिवशी सुद्धा नागपूरला धोधो पाऊस होता. आपल्या शेतकऱ्याला थांबणं जमलं नाही, नाहीतर मग फडणवीस सांगितलं असतं की शेतकरी किस खेत की मूली है करके बता देते. तो सुदैव माना फडणवीस की बारिश आ गई, नहीं तो हम तो आपको गीले कर रख देते.
निसर्ग आमच्या सोबतीला नव्हता म्हणून ठीक आहे, पण यानंतर जी लढाई जे बच्चू कडू लढतोय, ते शेतकरी असेल, मजूर असेल, कामगार असेल, माझा दिव्यांग असेल, माझ्या विधवा भगिनी असेल, यासाठी प्रचंड ताकद महाराष्ट्रात उभी करतोय. 30 जून पर्यंत जर कर्जमाफी केली नाही ना, तर याद राखा, आई भवानीची कसम, एक जरी रेल्वे महाराष्ट्रात धावू देणार तर एक रेल्वे धावणार नाही. शेतकरी मजुराशिवाय साले हो तुम्हाला दुसरा धंदा करूच देत नाही आम्ही. खूप लुटलं साल्यांनी आम्हाला. लाडकी बहीण, लाडकी बहीण किती असं वाटतं सालेनं वखराले जाऊन पैसे दिले. असं वाटतं 2-3 क्विंटल फडणवीसनं कापूस वेचला आणि 4-5 क्विंटल शिंदे साहेबांना वेचला आणि मग राहिले अजित पवारनं मोजला आणि त्याचेच पैसे लाडकी बहिणीला देतं की काय? साले खिशातून देऊन राहिले का रे? इकडे भावाले लुटता आणि लाडक्या बहिणीला पैसे देताय. एका क्विंटल माग कापसाले 2000 रुपये कमी दिले, 12,000 रुपये भाव पाहिजे होता क्विंटलला. 11,000ची शिफारस केली केंद्र सरकारनं. कितीची केली? 11,000 रुपये क्विंटलची. 15% नफा जर लागत असेल तर 11% आम्ही पाहतो 11,000 भेटला पाहिजे. जाहीर केले 8,000 आणि विका लागला 6,000. 5,000 पर क्विंटल माग घाटा आहे. एका एकरामध्ये 10 जरी पकडला तर 50,000चं नुकसान आहे. लाडक्या बहिणीला 1500 गुंडाळून टाकलं आणि भावाले 50,000 लुटलं आणि ते बोमा मारतो साले सगळे. मला बरेच लोक म्हणे येऊ नका, तुम्ही आले का गणित बैकते. म्हटलं गणित बैकासाठी येऊन राहिलो साले हो. शंकरराव सारखा माणूस जर आम्ही पाहतो इथं, आणि हे सगळी टीम, मी हात जोडून विनंती करतो सगळेले, माझ्यावर निष्ठा नाही ठेवली तरी चालते, माझा झेंडा नाही पकडला तरी चालते, पण गरीबाचा झेंडा सोडू नका हे सांगायला आलो. कसा जगत कसा राहतं रोज पाहतो आम्ही, रोज फोन येतो आम्ही. बच्चू भाऊ रक्त नाही आहो ना, जातीचा कामी पडत ना धर्मातला कामी पडत. 10,000 रुपये जर सांगितलं पोटातलं ऑपरेशन करावं लागतं. आजही गरीबाजवळ पैसे सापडत. आमचे हॉस्पिटल पाहिले असेल तुम्ही, एका बेडवर दोघं दोघं जण असतं. ज्यांनी निवडून दिलं, तुम्ही मतदान केलं, त्याचे किती हाल होतं तुम्ही बघताय रोज. मला काय वेगळं सांगायची गरज नाही आहे. या देशामध्ये 75 वर्ष होऊन गेले, साधं चांगलं रुग्णालय नाही हो गरीबासाठी का? तिथं जो जाईल त्याला आत्मविश्वासानं उपचार होईल म्हणून मार बोमा मारायच्या. अरे तुम्ही मंदिर बांधलं रे बाबा, पण प्रभू रामचंद्राच्या नावानं, हनुमानजीच्या नावानं एखादं हॉस्पिटल तर चांगलं राहू द्या एखाद्या जिल्ह्यात.
म्हणजे तुम्ही भावनेत भावनेत नेऊन आम्हाला खेळवता का, मूर्ख बनवता का? रोज आम्हाला पाहायला भेटते, रोज जीव जातोय, पैसे नाही म्हणून मरावं लागतं लोकांना. आणि आमदार खासदाराला किती खर्च होतो? एक कलेक्टर बिमार पडू द्या, गव्हर्नमेंट त्याला 2.5 कोटीपर्यंत मदत करतं आणि आम्हाला 5 लाखामध्ये वरते पैसे लागले खर्च. ते देवाभाऊ मार सांगते, 5 लाख देऊन राहिलो, 5 लाख. अबे बह्याळ थुत्रिया, 5 लाख जर देतो म्हणतोय तू आणि उद्या जर 6 लाख आलं तर काय करून विकावते ना? आजकाल 5 लाखात काय होतं? 5 लाखात काय हॉस्पिटल? अर्ध्या हॉस्पिटल तर त्याच्यात बसतच नाही तुमचे. अर्ध्या हॉस्पिटलमध्ये तर आम्ही पाहतोय तुमच्या योजनाच चालू नाही. जिथं उपचार होतो तिथं तुमच्या योजना नाही आहे. आम्ही सगळेजण आम्हाला सगळेले भुलभुल्या करून ठेवलंय. कोणाच्या हाती हिरवा झेंडा, कोणाला भगवा दिला, कोणाला निळा दिला. तुम्ही सगळे खुश ठेवण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि आम्ही आहोत मूर्ख. आम्हाला हे हॉस्पिटल दिसत नाही, आमचे घर गळतं ते दिसत नाही. 75 वर्षात अजून आम्हाला घर बांधायला जागा भेटली नाही. घर बांधणं तर दूरची गोष्ट आहे, जागाच उपलब्ध नाही आहे कित्येक गावात. म्हणजे शिकला तर नोकरी नाही आहे, तिथे करप्शन आहे. पिकवलं तर भाव नाही आहे. मग आम्ही कशासाठी जगतोय? आणि हे सगळे राजकारणी लोक आम्ही पाहतोय तुम्हाला धर्माच्या समोर घुमवत राहतोय, आमच्या हक्काची लढाई मागं ठेवतोय. माझ्या गरीबाचं मरण आम्ही पाहतो, जगणं एवढं कठीण झालं, मरता येत नाही म्हणून जगतोय बिचारा. मग मोठ्याचं शिक्षण वेगळं, त्यांच्या सगळ्या नेत्यांचे पोरं यवतमाळ, नागपूर, मुंबईला शिकणार आणि आमच्या आहेच इथे चकरा मारता मारता मरता, पण पुस्तक वाचता येत नाही. ही परिस्थिती आहे देशाची, मी माझी नाही सांगत, पण तुम्हाला त्याचं काही पडलेलं नाही आहे. एवढे सगळे भाव कोसळले, एखाद्या शेतकऱ्यांना म्हटलं काय महाराष्ट्रात पेटून उठून का बाबा यावेळेला सत्तेतल्या सरकारला आम्ही मत मारणार नाही म्हणून? कारण तुमच्या डोक्यामागे तिकडे धर्म घातला आहे ना. तुम्हाला वाटते बाप मेला तरी बेहतर, नेता जिवंत राहायला पाहिजे. ही अवलाद आहे गावात गावात साली. हे नेत्याचे पाय चाटणारी अवलाद आहे ना, यायला पहिले चोपाले पाहिजे खरं तर. साले पक्षाचे एवढे निष्ठावान आहे ना हे, पक्षागिक्षाचे काय निष्ठावान राहायचं रे आम्ही? याच्या काय बापानं दिलं साल्याला? आमचा बाप मेहनत करतोय, माय मेहनत करतोय, अख्खं कुटुंब शेतात जातं, तेवढं थोडेसे पैसे येतात ते सुद्धा लुटतात तुम्ही. पण ते मेलं ना तिकडे एखादा नेता तर गावात बोर्ड लागते आणि बाप आमचा आत्महत्या करून मरत, साधा निषेध करत नाही आम्ही गावात. ही लायकी आहे आमची. कधी कधी तर तुमचाच राग येतो आम्हाला, का कोणासोबत बोलायचं आम्ही, कोणासमोर बोलायचं?
तो आमचा सचिन जाधव मेला परभणीचा, त्याने आत्महत्या केली. मी तिच्या घरी भेटायला गेलोय. 3500त सोयाबीन विकावं लागलं. शावकाराचे पैसे अंगावर, शावकार दारावर उभा आणि बेपारी पैसे देत नाहीये. जेवढे भेटले ते अर्धे आणले, त्या शावकाराच्या खिशात घातले, खडकू खिशात राहिला नाही. पुन्हा मार्केटमध्ये गेला, पॉयझनची बॉटल घेतली आणि मेला. माय तिच्या बायकोले माहीत झालं आणि बायकोनं त्याच्या अर्धा तासात बातमी हाती आल्याबरोबर तिने आत्महत्या केली. PM जेव्हा केलं, तिच्या पोटात 7 महिन्याचं बाळ होतं. या देश आहे आमचा. अरे, मंदिर बांधल्यानं, मस्जिद बांधल्यानं पुण्य नाही भेटत रे. त्या मंदिर मस्जिदमध्ये जाणाऱ्या भक्ताचं खऱ्या अर्थानं पुण्य घेता आलं पाहिजे. तो सचिन जाधवाची जेव्हा कहाणी मी पाहिली, मी तिथं गेलो, मन तर करत होतो तिथूनच उठून सरळ सरळ मंत्रालयात घुसावं. ही अवस्था आहे महाराष्ट्राची. सांगून सांगून आम्ही थकलो, उलट आमच्यावरच टीका होते, आम्हालाच धमक्या येत. या दोन आंदोलनात 50 गुन्हे दाखल करून टाकले माझ्यावर. बदनाम करण्यासाठी 50 कोटी खर्च करन सत्तेवाले आमच्या, पण करणाऱ्यावर टोकल्या जातं. जो तुमचा आवाज बनून पाहतो आम्ही, तुम्हीच जर आमच्यावर टीका करत असाल तर मग लढाचं कोणासाठी? जाधवानं कितीकदा आत्महत्या करायच्या? तिच्या माया पोटातलं 7 महिन्याचं बाळ मेल्यावर ते गाव पेटलं नव्हतं भाऊ, साधा निषेधही नव्हता. एक दिवस जरी गाव बंद ठेवलं असतं ना, तर थोडं बरं वाटलं असतं रे. पण तोच जाधव जर जातीच्या नावानं मेला असता तर गाव पेटवले असते. तुम्ही धर्माच्या नावानं मेला असता ना, तर गाव पेटले असते. पण शेतकरी म्हणून मेला, तिची अवकात काय आहे? काय अवकात आहे तुमची? शेतकरी म्हणून मराले काही अर्थ नाहीये. कुत्र्या मांजरापेक्षा बेकार अवस्था करून ठेवली तुम्ही. आम्ही जे काही सांगतोय ते काही मतासाठी नाही नेत तुम्हाला भावनेत, पण ही वस्तुस्थिती सांगतोय. आजही कित्येक लोक त्या आत्महत्येच्या दारावर उभे असतात, कित्येक फोन येत आहे. हे बदलवायचं आहे आम्हाला सगळ्यांना. शंकररावले विचार आम्ही सांगतोय, मानकरले तेच म्हटलंय. ते म्हणे मी का आलो, तर दुसरी गोष्ट अशी आहे तर ते मानकर होते ना, ते म्हणे आम्ही तुमच्यासाठी चक्काजाम केला, शेतकऱ्याच्या आंदोलनात उभं राहिलं, मग थोडं बरं वाटलं, जाऊ आपण. फक्त शेतकऱ्याचं नाव काढलं म्हणून इथं आलो, लक्षात ठेवा. माझ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचे चांगले दिवस आले पाहिजे, तोही चांगल्या घरात राहिला पाहिजे, त्याला त्याच्या मेहनतीचं फळ भेटलं पाहिजे. तो मुसलमान असू दे का हिंदू असू दे, काय करायचं हे? अरे प्रत्येकानं आपापला धर्म चांगला गर्व करा, त्याचा अभिमान ठेवा, त्याच्या सगळ्या रीतिरिवाज पूर्ण करा. आमचं काही म्हणणं नाही आहे. मुसलमानांनी मुसलमानाचा गर्व करावं, हिंदूने हिंदूचं करावं, बौद्धाने बौद्धाचं करावं, पण चौकात येऊन नारे मारून तुम्ही जो धंदा सुरू केला ना, हा बंद करा. ते मुसलमान असू दे का हिंदू असू दे, साले हे नाव धर्म घेऊन गुंडे तयार झाले आहे प्रत्येक सिटीमध्ये. पण धर्माचा आळ असतो, मुसलमान असू दे का हिंदू असू दे. तुमच्याच गावात 2 मर्डर झाले का नाही झाले? कोण केले, का केले, कोणाच्या वही घातले, कोणा अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली? उद्या रस्ते सिमेंटचे झाले पण ते रक्तबांबळ झाले तर रस्त्याला चाटाचं गाव आम्ही. वैचारिक क्रांतीकडे जाणार का नाही जाणार? ज्या बाबासाहेब आंबेडकरनं हे म्हटलं का मी पहिले भारतीय आहोत, नंतर सुद्धा भारतीय आहोत, एवढा मोठा महामानव ज्यांनी धर्माचं नाव नाही घेतलं, भारताचं नाव घेतलं रे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं आणि आम्ही पाहतोय सामान्य माणसासाठी अख्खं अख्खं घर आम्ही पाहतोय स्वराज्याला अर्पण केलं. पहिला संभाजी मेला तो शिवाजी महाराजांचा, आमच्या शिवाजी महाराजांचा म्हणजे त्या शहाजी राजांचे भाऊ होता, जिजाऊचा देर होता. दुसरा संभाजी शिवाजी महाराजचे भाऊ होते, ते गेले. आणि तिसरा संभाजी छावा तुम्ही पाहिलाय, ते सुद्धा गेले. पण लढणं सोडलं नाही. लक्षात, हे सामान्य माणसाची लढाई अख्ख्या काना कोपऱ्यात आम्ही पाहतोय गेली पाहिजे. तुम्ही आम्ही सगळेजण पक्ष, जात, पंथ बाहेर ठेवून खऱ्या हक्काच्या लढाईसाठी तयार झालो पाहिजे. निवडणूक येतच जातं, पण लढणं थांबता कामा नाही आणि बच्चू कडू मरेपर्यंत लढल्याशिवाय राहणार नाही. शंकरराव, ह्या सगळ्या नगरपालिकेसाठी तुमचं जे काही पाहिलं मी, हे जे स्टेडियम असेल काही असेल, एक व्यवस्थित प्लॅनिंग करा, आम्ही सुद्धा मदत देऊ. हे सगळे लोक जेव्हा इथं आले एवढ्या ताकदीनं, त्याच्या चेहऱ्यावरचं जे काही हवा आहे ना, ते तुमच्या बाजूचे आहे, हे बच्चू कडूला खात्री आहे. कारण चेहऱ्यावरचे हवा सांगतं का आमच्यासाठी शंकररावच योग्य आहे. हा सिलिंग फॅन आहे आणि तो किती हवा आली ना तर हीच हवा आमची शंकररावची कायम ठेवणार आहे. आणि म्हणून या सगळ्या याच्यामध्ये आपण ज्या मेहनतीनं जे काही लोक मतं मारतोय, मी 20-25 वर्ष एकटा लढतोय, कुठल्याही पक्षात नाही गेलो, मी कुठंच गेलो नाही. मला कुठलाही पक्ष घ्यायला तयार आहे, नाही जात मी. मला जाताना आलंच तर का हो? मला राष्ट्रवादीनं सुद्धा 3 तिकिटं देणं कबूल केलं होतं, युती करणार म्हणून सांगितलं होतं पवार साहेबांनी, नाही गेलो मी. म्हटलं या नेत्यांचे गुलाम राहिल्यापेक्षा पडलो तरी चालेल, पण मी जनतेचा गुलाम राहील, एवढा विचार डोक्यात ठेवला.
काही गरज नाही. काम करायला पक्षच बदलावं लागतं किंवा सत्ताच पाहिजे याची काही गरज नसतं. मनगटात जोर पाहिजे. तर मनगटात जोर असलं ना भाऊ, अरे साले असा कसा निधी देत नाही? काल ते भाषण ऐकलं तुम्ही, भाजपचं दिलं तर मग आम्ही निधी देऊ. शिव तुमच्या बापाचा आहे का रे साले हो? हा, तुम्ही काय खरेदी करून ठेवला का रे महाराष्ट्र? एकनाथ शिंदे काल बोलले इथं, डायरेक्ट MIDC होते म्हणे, दोन तीन फोनवर MIDC. कुठली जागा काय आहे, इथे फॉरेस्ट आहे, काय ताल लावलं. तिला वाटलं सगळे मूर्खाचे बापच बसले. अरे एवढं समजतं त्यांना लोकांना, एवढे पागल असते का लोक? काही पण बकाल सुरू करून टाकलं. आता हा काय म्हणतो त्याला, कोणतं झोन आहे? ग्रीन झोन आहे, फॉरेस्ट लागून आहे, 20 किलोमीटर तर काही करताच येणार नाही. पण एकनाथरावले सांगणारा हुशार पाहिजे का नाही? ते सांगणारं कोणतं यलपट होतं त्याला पहा पहिले कोण आहे ते. त्याला शोधलं पाहिजे ते कोण आहे. त्याचा चेहरा उद्या दाखवून द्या लोकांना का हे एवढं मॅट आहे, आपल्या नेत्याला पागल करून टाकलं. आणि मग अशा अशा प्रकारच्या थापा असताना आणि लोकांना माहित आहे हो कोण विकास करतं. हे सगळ्या नगरपालिकेत भाजपवाले फिरून आले, इतका निधी, एवढा निधी, इकडे पैसे नाही म्हणतं, इकडे निधी वाटणं सुरू आहे. असं वाटतं खिशात हात टाकला का हे घे पैसे, हे नगरपालिका पांढरकवडा, दुसऱ्या खिशात आर्णी नगरपालिका. साले एवढे चुत्या बनवत आहे का आमची सत्ता आल्यावर निधी भेटन? अबे सत्ता कोणाची असू दे, खेचून आणू साले हो निधी, कसा आणायचा आहे ते. तिथं आम्ही जाऊ मंत्रालयात घुसू तुमच्या. तुमच्या काय बापाचं राज्य समजलंय? बीजेपी वाले म्हणते आमचं असलं तरच आम्ही निधी देऊ. अरे हे जर पाहिलं ना, कोर्ट चांगलं असेल ना, अंदर घालायचे दिवस आणले. कुठला निवडणूक आयोग आहे? ते निवडणूक आयोग म्हणजे तर ते तर असं वाटलं का ते मांजरच आहे काय माहित भाजपचं. काय तालमेळ नाही राहिलाय. या सगळ्या गोष्टीचा ही जे दहशत आहे ना, हे जे मस्ती आहे ना, हे मुरवा लागेल तुम्हाला. तुम्ही सांगा, एकाही भाजपवाल्यावर ईडी लागली का हो? सगळे विरोधकावर ईडी लावली. मग भाजपवाले सगळी अवलाद काय हरिश्चंद्राची आहे का बी साले? एकही साला भ्रष्टाचारी नाही का रे तुमच्यात? अरे काय थर्मामीटर लावलं मोदीजी तुम्ही, ना खाने दूंगा ना खाऊंगा. अरे एक एक पाहिला ते आमचं बावनकुळे जर तपास केला ना, किती रेतीचे काय काय असणार सांगता येईल. पण भाजपवाला एकही ईडी मध्ये नाही आला. माना लागण यार, हे काँग्रेसले कधीच जमलं नाही, यायला व्यवस्थित जमलं. मी कित्येक वर्षापासून विचार करतोय का हे सगळे विरोधक ईडीच्या अंदर अंदर जाते, पण भाजपवाला एकही करप्शन नाही आहे बरं, बिलकुल नाही. इथला दारूवाला विकते म्हणते, पण ते कदाचित तुमच्यासाठी अमृत असू शकते.
पण यांची नीतिमत्ता कुठे आहे साल्यांची? प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि दारूवाल्याला तिकीट द्यायची, पेत बसा दारू. त्या आयला तुमच्या तर केवढे लबाड रे तुम्ही. आणि ते आल्यावर त्या दारूवाल्यासाठी पण चांगले बोलू शकतं भाजपवाले, त्याची पण कहाणी तयार करण, ये हनुमान जी है, ये पीने वाला है जरूर, बेचने वाला है, लेकिन ये हमने खोजा हुआ आदमी है, बहुत बड़ा बढ़िया अच्छा है. आणि ते त्यात पटही ते लोक त्याच्यात, ते व्यवस्थित पटवणार तुम्हाला आणि तुम्ही पटणार, हा बरोबर आहे, दारू म्हणजे फार अमृतच आहे ते. हे जे आहे बनवा बनवी, याच्यापासून दूर राहा. आणि मला वाटतं कुठल्याही प्रकारचा आता सगळा विचार न करता त्या EVM machine मध्ये प्रॉब्लेम आहे थोडा, हे महाचोर आहे. तुम्ही VVPAT पाहिला का? एक चोरी मी सांगितली, असं VVPAT वर आपल्याला आपलं चिन्ह दिसतं ना, तर पॅड येतं ना VVPAT, ते डार्क काच लावलेला मुद्दाम, तो इकून काय राहतं, फुसट असतं. माझ्यासोबत तसंच झालंय, मला इकून बॅट दिसायची आणि ते जे बॅट होती ना ते फुसट रंगाची होती, म्हणजे लगेच निघून जात, आणि मागं कमळ होतं. हा 3 दिवसात हे बॅटचा रंग उसरून जायचा, काहीच राहायचं नाही, कमळ कायम राहायचं. एवढे बदमाश आहे, मागून वार करतो. असे 6 प्रकारची चोरी करतंय हे. आणि मुद्दामून लाईट सेन्सर दिला त्या EVM मशीनला. हे उभा राहिला 4 सेकंद तर तुमचं 4 सेकंदच्या आत जर तुम्ही गेले तर चिन्ह बदललं, बटन कोणाला दाबा, चिन्ह कमळी. त्यानंतर 7 सेकंद उभंच राहिलं पाहिजे, नाही तर चिन्ह दुसरं येतं. एवढे बदमाश आहे, एवढे महाचोर तर जगात सापडणार नाही, एवढे महाचोर आहे. मतं चोरणारे तर मी विचारच करत नव्हतो. मी पॉकेट मार पाहिला किंवा तिजोरी चोरणारा पाहिला, कधी धान्य चोरणारा पाहिला. साले मताचे चोर पुऱ्या जगामध्ये फक्त भारतातच सापडले. आणि हे पाप काँग्रेसचं आहे, सांगतोय. हे काँग्रेसनं EVM machine आणलं नसतं ना तर हा धिंगाणा महाराष्ट्राचा झाला नसता, या देशाचा झाला नसता. कारण तुमचा मताचा अधिकारच गमावलाय तुम्ही, तुमच्या मताला काही किंमतच राहिली नाही आहे. आणि मग मताची किंमत नाही तेव्हा माणसाला किंमत नाही. राज्य एका दिवशी ढासळून जाईल. आणि जेव्हा मत चोरल्या जातं तेव्हा यांना लोक ठोकल्याशिवाय राहणार नाही. काही अतिरेक जर असाच चालू राहिला तर लोक सहन करणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून या सगळ्या अतिरेकाच्या विरोधात, या सगळ्या आम्ही पाहतोय अहंकाराच्या विरोधात आम्हाला मतदान करायचं आहे. आणि कुठल्याही सभा असू दे, जातीपाती धर्माच्या नावावर.